आत्ता किती वाजले ते तुम्हाला बघायचं आहे का? आत्ता वाजलेले आहेत रात्रीचे 2. 2 वाजलेत रात्रीचे. आपल्याला आवरता आवरता पोरं मस्त अशी. नमस्कार मंडळी, कशा आहात? मजेत आहात ना? तर खूप दिवसानंतर vlog शूट करते, तोही कशासाठी? आपली दिवाळीची साफसफाई सुरू झाली आहे ना, म्हणून म्हटलं करावा. सर तर तुम्हाला दाखवते मी आज किती पसारा काढला आहे. ही जी रॅक आहे ती इकडे होती, तिला मी बाहेर काढून ह्या साईडला केलं आहे जागा. आणि हिला मस्त असं साबणाने वगैरे घासून घेतलं आहे. हिला पण घेतलं आहे मस्त असं घासून वगैरे. आणि आपले बघा एवढे भांडे आहेत घासायचे, किचन तर पूर्ण पॅक केलं आहे. मी आता चहा प्यायचा होता म्हणून थोडी जागा केली आणि हे इथं ठेवलं आहे भाजीचं, कारण त्याच्यात सगळे भांडी घासायचीच आहेत. आणि म्हटलं चहा घ्यावा. बघा तुम्ही इथे चहा ठेवलायचे आपल्याला. आज सगळं हे आवरून झाल्यानंतर उद्या मी खिडक्यासुद्धा धुणार आहे. आणि त्यानंतर इकडे बघा हे एवढा पसारा आहे, खूप दिवस झाले साफसफाई केली नव्हती, तर हा डबा काही काढण्यातच आला नाही, आज घासून घ्यावा. किचनमध्ये सगळं खाली कोंबून ठेवले, सगळं काढलंय आणि किचन वाट्या खाली कुठं कुठं कोंबून ठेवलंय नुसतंच. आता घेऊ आपण मस्त असं साफसफाई करून. तर चला बघूयाच किती वाजतात. तर मी 3ला आली आहे क्लासवरनं, 3 नाही सॉरी 2:30ला का काहीतरी आले असेल. रोज माझा 2चा टायमिंग आहे, मी आज 2:30ला आले आणि 2:30ला आल्यानंतर हे असं काढायला घेतले, तर करूया चला. हा माझा चहा रेडी आहे. आणि बघा हे सगळं काढलेलं आहे. किराणा वगैरे मी सगळं इथं भरून ठेवलं आहे, कारण मला डबे घासायचे आहेत. त्या टाकीमध्ये, ती टाकी मी घासून सगळं त्याच्यामध्ये काढून ठेवलं होतं, म्हणजे आणलं तसंच ठेवलं आहे, तो भरला पण नाही. इथं आहे, इथं गव्हाचं पीठ वगैरे भरून ठेवलं आहे, कारण ती टाकी घासून त्याच्यात सगळं ठेवलं आहे मी. आणि ह्याच्यामध्ये मध्ये चाललं होतं काय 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 शोधतोय काय माहिती. तसंच आपण आपला हा असंच पसारा आहे, बघू शकता तुम्ही. आता घेऊ आपण आता आवरून. आज एका दिवसात आवरणार आहे मी, ठरवलं आज हे सगळं आवरायचंच आहे. आणि इथे होती जी रॅक, ती रॅक तिकडे काढली आणि इथं बघा मी काय केलंय. चला बाहेर, चला चला, काय करतोय तिथं? साखर नाही मिळणार, चल बाहेर. नाही नाही म्हटलं ना, नाही मिळणार साखर. चल दादाला आणायला जायचंय. आणि ह्या ज्या गाड्या आहेत ना त्या कुठं पण पळून जातात, म्हणून आमच्या साहेबांनी ह्यांना बांधून ठेवले ना. बघा हे बघा कसं बांधून ठेवले.
तर चला इकडे आता आपण सगळे डबे वगैरे खाली करतोय. म्हणजे डबे खाली केल्यानंतर घासायलाही सोपं जाईल. सगळं धान्य वगैरे मी काय किराणा भरलेला होता तो कालच भरला आहे, म्हटलं तो सगळा काढून ठेवावा. सगळे आपले डबे घासले की बरं पडतं. आर्याला असं वाटलं की ह्याच्यामध्ये काहीतरी खायला असेल म्हणजे मिळेलच, त्याच्यामुळं सारखा मधी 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 येत होता. आणि आत्ता रात्रीच्या 8 वाजलेत, 8 वाजलेत, अजून बरंच काही राहिलं आहे काम. तर घेऊया डबे वगैरे घासून, बरेचसे अजून खाली पण करायचे आहेत डबे. इकडे एवढे भांडेसुद्धा घासून झालेत आणि आता आपले डबे घासायला आपण सुरुवात करू. तर तुम्ही बघितलं असणार आहे माझे डबे खूप घाण झालेत. तर मी हे डबे कसे चमकवते, तुम्हाला जर ह्याचे काही ट्रिक हवी असेल तर नक्की मला कमेंट करून सांगा. आता किचन खालचं पण आवरायचं आहे अजून, सगळं पीठ वगैरे काढून मी तिथं ठेवलं. तर बघा तुम्ही झाकणांवरती किती असं कीट चढलेलं आहे. खूप दिवसापासून डबे घासले नाही, तर ह्याच्यामध्ये हळद वगैरे सगळं भरते म्हणून ते पिवळा पडला आहे डबा, तर ते सुद्धा आपण क्लीन करणार आहे. घेऊया लवकर लवकर आवरून, म्हणजे तेवढंच लवकर आवरल आणि तेवढंच आराम करायला भेटेल. चला इकडं माझे डबे अर्धे घासून झालेले आहेत, आता हा शेवटचा राहिला आहे. तुम्हाला पण दिसत असणार आहे डबे किती क्लीन झालेत. आणि नक्की तुम्हाला जर ही ट्रिक हवी असेल, म्हणजे माहिती करायची असेल की आपले जर्मलचे जे डबे असतात ते कशाने घासायचे, तर नक्की कमेंट करा. मी तुम्हाला ह्याच्यासाठी नक्की स्पेशल vlog टाकेल आणि तुम्हालासुद्धा सांगेल. एवढे छान डबे क्लीन होतात ना ह्यानी, पूर्ण पांढरे, एकदम पांढरे निघतात, काळे झालेलेसुद्धा निघतात. तुम्ही झाकणंसुद्धा बघू शकता किती क्लीन झालेत. मी तुम्हाला जवळनंसुद्धा दाखवतेच थोडा वेळ, तर घेते मी पटापटा आवरून. बघा इथे तुम्हाला समोरच तुम्हाला दिसते किती क्लीन झालेत डबे, एवढे क्लीन झालेत एकाच गोष्टीच्यामुळं. तर ते मी तुम्हाला सांगेल, तुम्ही कमेंट करून मला सांगा जर तुम्हाला हवं असेल माहिती ह्याच्याबद्दल. तर माझे एवढे भांडे वगैरे घासून झालेत आणि म्हटलं आता जेवण वगैरे करायचं होतं, तर मी थोडंसं फक्त मसाले भात केला आहे. आणि इकडं सगळे एवढे भांडे घासून लावून भांडे पुसून वगैरे घेतलेत, लावलेत. त्यानंतर इकडं मी मसाले भात केला होता पावट्याचा, तो म्हटलं खावावा आणि नंतर पुढचं काम करावं आपण. तर इकडे मी सगळे डबे घासून वगैरे कोरडे करून रिटर्न म्हटलं आपलं जे कडधान्य वगैरे आपण काढून ठेवले ते डब्यांमध्ये भरून ठेवू. आणि टाकी वगैरे घासून स्वच्छ करून पुसून कोरडी करून मी सगळं धान्य वगैरे आपापल्या जाग्यावर नेऊन ठेवले. तर ते सगळ्या कॅरीबॅगमध्ये मी तसंच ठेवलं होतं भरून, तर ते सगळं काढून मी व्यवस्थित ठेवले. हे पीठ वगैरे मी काढलं होतं तर मी ते पण भरून ठेवले. आणि हे भांडे वगैरे एवढे लावून झाले, अजून एवढे बाकी आहेत. आणि उद्या सकाळी आपला उपवास आहे, त्याच्यासाठी मी साबुदाण्याचं भिजत घातले. म्हणलं सकाळचं आपल्याला तेवढंच उपवासाला होईल, कारण सकाळी उठून आपल्याला हे किचन पण क्लीन करायचे आहे. आत्ता पाणी नाही, सकाळी पाणी आल्यानंतर आपण किचन क्लीन करणार आहोत. आता घेते हे डबे वगैरे व्यवस्थित जागेवर ठेवून देते. तर अजून खूप काही आहे किचनमध्ये आवरायचं, काय सांगायचं तुम्हाला, खूप काही म्हणजे बरंच काही बाकी आहे.
तुम्हाला सांगते, मला काही झोप येत नाही आहे. आता घेतलं सगळं आवरून, तुम्हाला म्हटलं होतं इथलं आपण उद्या आवरू, झोपच येत नाही, करमतच नाही पसारा बघून. मग आता हे सगळं इथलं क्लीन केलं आहे व्यवस्थित, झालं आहे सगळं आवरून बरं का. फक्त आणि फक्त वरची आपली भांडी जे आहेत ना ते तेवढेच राहिलेत लावायचे, आणि किचनमधले जेवण केलेले भांडे राहिलेत आपले घासायचे, बाकी सगळं झालं आहे. हो का, कसं आहे मग? म्हटलं आता तांदूळच निवडायचं राहिले बघा. आत्ता आहे ना 1 वाजला आहे आणि सगळं आता किचनमधलं झाडून वगैरे घेतलं आहे मी. झाडून म्हणजे काय, आपलं जी घाण झाली होती ती सगळी मी घेतली क्लीन करून. आणि तुम्ही बघू शकता इकडं पण पोरं झोपलेले आहेत, आता तुम्हाला दिसणार पण नाही. इकडं दोघं जण झोपलेत, लाईट लावली तर ते उठतील.
इकडे माझं सगळं आवरून झाले, सगळे भांडे एकूण एक भांडं घासून मी कोरडं करून मांडणीला लावलेत. सगळं धान्यसुद्धा डबे घासून ते कोरडे करून मी ते धान्य डब्यांमध्ये भरून ठेवले. सगळं असं झालं आहे आवरून, आता काहीच राहिलं नाही, फक्त किचनची खिडकी राहिली आहे.
फायनली माझं सगळं आवरून झालं आहे. आत्ता फक्त राहिले ते सकाळी उठल्यानंतर इथलं आवरायचं, म्हणजेच देवपूजा करून हे सगळं एवढं क्लीन करायचं, मग किचनचं सगळं आवरून होतं आहे. किचन आता तुम्ही बघू शकता सगळं क्लीन केलं आहे. खालचं पण मी सगळं स्वच्छ करून घेतलं आहे, घासून वगैरे कोरडं करून पुसून कोरड्या कपड्याने त्याच्यामध्ये सगळं जे होतं ते भरून ठेवलं आहे, धान्य वगैरे सगळं असं आवरून घेतलं आहे. काहीच असं राहिलं नाही किचनमधलं की नाही राहिलं आवरायचं. आणि <laughs> मला नव्हतं वाटलं मी करू शकेल एका दिवसात एवढं. हे पण घेतलं आहे करून बघा, आपलं मस्त असे भांडे पण लावलेत मी, काहीच राहिलं नाही, फक्त एकच राहिले, ती भरणी मी शेवटला घासल्यामुळं त्याच्यामध्ये आता आपण उद्या सकाळी ती व्यवस्थित कोरडी झाली की त्याला आपण त्याच्यात गहू टाकू. आणि आत्ता किती वाजले ते तुम्हाला बघायचं आहे का? आत्ता वाजलेले आहेत रात्रीचे 2 वाजलेत रात्रीचे. आपल्याला आवरता आवरता पोरं मस्त असे झोपलेले आहेत अजून पण. आणि आज किचन झालं आहे.